नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीही तुम्ही यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंबर एक, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असेल तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस हा अशुद्ध मानला जातो. त्यानंतर मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले असेल तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे देखील अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या पाया पडल्या पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया कधीही पडू नये. त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट बघावी, नंतरच आपण त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचेच आहे. त्यानंतर साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. त्यानंतर भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामांच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंसमामाचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर अशा वेळी देखील नमस्कार करू नका. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असतेच, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वाद देण्याऐवजी शाप देखील देऊ शकतो. म्हणून शत्रूला कधीच कधीच शत्रूच्या देखील पाया पडू नये, शत्रूला देखील नमस्कार करू नये.
कोणा आता आपण बघूयात की कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते. मोठी बहीण आणि आत्यांच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. तसेच काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. तसेच सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो. आता आपण बघूयात की कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. अग्नीला चुकून सुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय लागून देऊ नये. त्यानंतर ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला देखील कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडू नये. या चार तर अशा प्रकारे कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये आणि कोणत्या व्यक्तींच्या पाया पडावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.